मी पद्माकर वडवी माजी मंत्री आणि काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आपणा समोर का शहादा शहर आणि तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आणि ने ने नेत्यांना कळू इच्छितो की नुकतंच राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील नगरपालिकाच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत त्यात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिका या ठिकाणी सुद्धा निवडणूक होत आहे शहादा नगरपालिकेची निवडणूक आम्ही संपूर्णपणे स्वबळावर आणि सर्व शक्तीनिशी लढणार आहोत काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की दिनांक नऊ तारखेला साधारणतः रविवार येतो ना नऊ तारीख <laughs> <खे> आता रविवार <laughs> नऊ तारखेला नऊ नोव्हेंबर रविवारला त्या ठिकाणी दुपारी दोन वाजता शारदा शहरामध्ये बैठक आयोजित केलेली आहे बैठकीला के महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्रभारी बाई नगरडे साहेब श्री श्री प्रकाशजी सोन साहेब आमचे नेते माननीय के सी पाडवी साहेब माजी मंत्री नंतर गोवंतदा पाडवी खासदार राजेंद्रजी गावित जे या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार आहेत ते सुभाजी नाईक उपाध्यक्ष अशा प्रकारचे चवट जिल्ह्याचे नेते आणि शहरातील तालुक्यातील कार्यकर्ते येणार आहेत खास करून शहादा शहरातील जे काँग्रेस काँग्रेस कार्यकर्ते आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की शहराच्या नगरपालिकेमध्ये शहादा शहर नगरपालिकेचे निवडणुकीत जे इच्छुक उमेदवार आहेत त्या जि जी, जी, जी इच्छुक उमेदवाराचे समर्थक आहेत त्याचे जवळचे मित्रपरिवार आहे त्यांनी याची नोंद घ्यावी की नऊ तारखेला रविवारी काँग्रेस पक्षाचे निरीक्षक आणि जिल्ह्याचे पदाधिकारी येणार आहेत तर आपणसुद्धा त्या ठिकाणी बैठकीसाठी या त्या बैठकीमध्ये काँग्रेस पक्ष काही पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत पक्षाच्या कार्यकर्त्याशी का चर्चा होणार आहे आणि एकदम अंतिम टप्प्यामध्ये ही निवडणूक आलेली आहे लगेच उमेदवारी दहा तारखेला फॉर्म भरणं सुरू होणार आहे आणि म्हणून आम्हालासुद्धा काँग्रेस पक्षाला पूर्ण ताकदीने तयार व्हायचं आहे तयारी सुरू होईल त्याचाच भाग म्हणून मी आज शहाद्याला आलेलो आहे आम्ही ज्यांच्याशी चर्चा केलेली आहे नऊ तारखे आपल्या मिटिंगसाठी निश्चित केलेली आहे नऊ तारखेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं खास करून इच्छुक उमेदवार त्यांचे समर्थक मित्रपरिवार असं मी सांगू इच्छितो आणि काँग्रेस पक्ष सबबळावर शहादा नगरपालिकेची नगराध्यक्ष नगरपालिका निवडणूक न लढणार आहे हे खास करून ठासून सांगतो एवढंच मी आपल्याला विनंती करतो थांबतो